साधारण पंधरा हजार दुबार आणि पत्ता सापडत नसलेली अठरा हजार चारशे तीन बोगस नावांची यादी पुन्हा एकदा मनसे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी बेलापूर निवडणूक निर्णय अधिकारी विकास गरुडकर यांना दिली एक वर्षापूर्वी ही यादी दिलेली असतानाही अजून त्यावर ठोस कारवाई का केली नाही असा जाब मनसेने निवडणूक निर्णय अधिकारी यांना विचारला त्यावर आतापर्यंत साधारण चार हजार ते पाच हजार दुबार नावे वगळली आहेत आणि इतर दुबार नावांवर कार्यवाही चालू असल्याची माहिती विकास गरुडकर यांनी दिली जी वगळलेली नावे आहेत तसेच नवीन समाविष्ट नावे यांची यादी देताना पत्ता आणि कारण यांची माहिती देत नाहीत ती माहिती देण्याची सुद्धा मागणी मनसेने केली मृत दाखला न मिळाल्याने मृत व्यक्तींची नावे वगळली जात नाहीत त्यासाठी महानगरपालिकेकडून मृत दाखला घेऊन नावे वगळावी ही सूचनाही विकास गरुडकर यांनी तात्काळ मान्य केली पत्ता सापडत नसलेली पंधरा हजार बोगस नावांची छाननी होणे आवश्यक असल्याची मनसेची मागणी केली असता या यादीतील मतदारांचा वास्तव्याचा पुरावा ग्राह्य धरून योग्य पंचनामा करून अशी नावे वगळण्याची कार्यवाही करू असेही निवडणूक अधिकारी यांनी गजानन काळे यांना माहिती दिली बेलापूर विधानसभामधील यादी क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस मधील अणु क्रमांक एकावन्नच्या एक मतदाराचा पत्ता हा सुलभ शौचालय आहे हा घोळ कोणत्या अधिकाऱ्यांनी केला असा सवाल गजानन काळे यांनी केलाय एक नोव्हेंबर पासून बोगस नावे वगळण्याची प्राधान्याने होत असल्याची माहिती निवडणूक आयोग अधिकाऱ्यांनी दिली सातत्याने लोकसभेच्या नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये सत्तर ते ऐंशी लाख नाव ही नव्याने समाविष्ट करण्यात आली सन्मान्य राजसाहेब ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीचे विरोधी पक्षाचे सगळे नेते हेच सांगतायत की मोठ्या प्रमाणात दुबार नावं मतदार यादीत आणि मोठ्या प्रमाणात बोगस नाव आहेत सेम बेलापूर विधानसभेत विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पंधरा हजार दुबार नावं आणि अठरा हजार ज्यांचा नावांचा थांग पत्ता लागत नाही ज्यांच्या पत्त्याच्या समोर तो कुठला नेमका पत्ता आहे तो सापडत नाही अशी नावं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली होती त्याच्यानंतर परत एकदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मी स्मरणपत्र दिलं आणि आज हे दुसरं स्मरणपत्र आज या क्षणी पुन्हा एकदा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिले मात्र या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी जरी सकारात्मक असले तरी त्यांचे खालचे कर्मचारी अधिकारी बी एल ओ हे कुठलंही काम नेमकं करताना दिसत नाही माझ्या समोर आता एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाची यादी आहे ज्याच्यामध्ये नाव आहे नाजमीन गाझी त्यांचं नाव लिहिलंय सरीफा गाझी नेम आणि हाऊस नंबर आहे सुलभ शौचालय हे काम आहे निवडणूक अधिकाऱ्यांचं अशा पद्धतीने सगळ्या याद्यांमध्ये बेलापूर विधानसभेच्या गोंधळ आहे पामबीच रोड सानपाडा अशा नावावर कमीत कमी शंभर ते दोनशे नाव आहेत दहाच्या वर नावं असतील तर स्वतः ए आर ओने निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने जाऊन पाहणी करायची असते आज आम्ही ती मागणी केली निवडणूक अधिकाऱ्यांनी वेबसाईटवर जी नावं टाकली डिलीटेड तीन हजार नावं आमच्या तक्रारीनंतर त्याच्यासमोर कुठलाही पत्ता नाही ती नावं का वगळली ती स्थलांतरित आहे मृत आहे आमच्याकडे दिवाळे गावामध्ये आमचे पदाधिकारी भूषण कोळी पन्नास एक मृत व्यक्तींची नावं आतापर्यंत त्यांनी चार वेळा ऑब्जेक्शन घेतलं सातत्याने होणाऱ्या पुढच्या मतदार यादीत ती नावं आहेत तशी असतात जो गोंधळ ह्या या याद्यांमध्ये आहे तो गोंधळ निस्तारा याच्यासाठी आज आम्ही इथे आलोय परत एकदा पुढच्या पाच दिवसांनी येणार आहे जोपर्यंत ह्याचं शुद्धीकरण पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशाच पद्धतीने सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने सक्रिय राहील नाही मला वाटतं आता आम्ही आणि विरोधी पक्षाने नेमकं बोट कशा पद्धतीने मतदार यादीत घोळ घालून जिंकायचं हे भारतीय जनता पक्ष असेल शिंदे सेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल यांच्यावरती नेमकं मारमावर बोट ठेवल्यामुळे आपल्याला सगळे ज्या पद्धतीने आता विखारी बोलायला सुरुवात केली म्हणजे आम्ही प्रश्न विचारतोय निवडणूक आयोगाला उत्तर निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखं भारतीय जनता पक्षाने शिंदे सेना देत आहे नेमकं मार्मावर बोट ठेवलं असल्यामुळे आता निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा ही मतदार यादी शुद्ध करणं स्वच्छ करणं याच्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही त्यांनी दिलेली मला माहिती आहे एक नोव्हेंबर पासून स्वतः केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांना हा शुद्धीकरण मोहीम हाती घ्यायला सांगितलंय ज्याची डेडलाईन नाही आहे आम्ही त्याच्या अगोदरच बेलापूर विधानसभेत भविष्यात ऐरोली विधानसभेत सुद्धा अशाच पद्धतीची पद्धती जी दुबार नावं आहेत त्यांची यादी ज्या पद्धतीने मृत व्यक्तींची नावं आहेत जी अजूनही डिलीट केलेली नाहीत ती यादी स्थलांतरित यांची यादी कारण या नवी मुंबईमध्ये असे अनेक दबंग नगरसेवक आहे ज्यांनी पश्चिम महाराष्ट्रातले जे मतदार आहेत आपल्या घरातले नातेवाईक यांची नावं सुद्धा नवी मुंबईत टाकण्यात आलेली आहे मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हल्स आणि बसेसने हे मतदार इथे आणले जातात त्यांच्या माध्यमातून मतदान होतं आणि त्यांच्या जीवावर निवडणुका जिंकणं असे प्रकार इथल्या काही नगरसेवकांकडून सुरू आहेत त्याला छेद देण्याचं काम मनसे नक्की करेल